नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे ताईंनो, बघू शकताय वाजलेले आहेत 6:30 आणि थोडंसं लेट चालू झालेलं आहे कामाला. काय झालं होतं, गुरुवारपासून गुरुवारी जो दिवसभर माझा ताण पडला होता त्या ताणाचं थोडंसं मला हे झालं होतं. जास्त उठबस झाली की मला थोडासा मणक्याचा प्रॉब्लेम येतो आणि गुरुवारी माझी खूप जास्त एकटीची धावपळ झाली. सगळी घरातली कामं, नंतर सगळ्या पूजा, साफसफाई सगळं जे आहे ते आपल्याला एकटीलाच घरातली कामं जी आहेत ती करावी लागतात. वरून स्वयंपाक असतो, उभं राहून जास्त वेळ झालं की असं मला थोडंसं, थोडं नाही खूपच जास्त झालं होतं. म्हणजे मला मणक्याचा प्रॉब्लेम होतो आहे, खूप दिवस झाले हा प्रॉब्लेम चालू आहे मला. पाठीमागं मी इथंच बघा जिन्यावरून असंच पाणी काढत होते आणि पाय घसरून पडले होते. तेव्हापासून थोडंसं मला मणक्याचा त्रासच होतो आहे. आणि कितीही केलं आपण बायका कामामध्ये आपण खूप आपल्या गोष्टीकडं आपल्या म्हणजे स्वतःकडं आहे ना दुर्लक्ष करतो आणि ते आजार खूपच वाढत जातात. तसंच माझंसुद्धा झालेलं आहे बघा. पाठीमागं मी पडले होते पण त्यावेळेस मी जास्त ते डोक्यात घेतलं नाही आणि त्याचा त्रास जो आहे तो आता होतो मला. गुरुवारी जास्त धावपळ झाली, सगळी कामं पडली, सगळं ताण पडलं आणि रोजच्या रोज आपल्याला घरातलं जे काम आहे ते करावंच लागतं. त्याच्यासाठी नो ऑप्शन आहे आपल्याकडं, आपल्याला सगळी कामं जी आहेत ते करावीच लागतात. दुसऱ्या दिवशीसुद्धा उठून हे काम केलेलं आहेच आपण, जरी दुखत असलं काही असलं. इकडे ह्यांची स्वामींची पूजा झालेली आहे आणि तुळशीला पाणीसुद्धा घालतात रोज ते.
स्वामींचं पूजा केलेलं पाणी तामणामधलं आपलं इथे एक झाड आहे, त्या झाडाला घालतात. झाडाला का घालायचं, पायदळी पडू नये म्हणून झाडाला घालतात. आणि राहिलेलं पाणी तांब्यातलं असतं ते तुळशीला घालतात, अगरबत्ती लावतात आणि परत त्यांचं त्यांचं जे आहे ते स्वामींचा तारक मंत्र ही जी सेवा असते ती करत असतात. तर माझी आंघोळ पण झाली नव्हती, पण माझ्या आधी त्यांची आंघोळ होऊन स्वामींची पूजासुद्धा झाली होती. मला थोडंसं लेटच झाला होता, जसं की तुम्हाला मी कारण सांगितलेलं आहे. माझा थोडासा मणक्याचा त्रास जो आहे तो मला खरंच एक एक दिवशी असं नको नको होतं, एवढा ताण आणि एवढी सगळी काम, असं वाटतं की घरात खरंच कोणीतरी मदतीला पाहिजे. तसा खूप काही टाईम झाला नव्हता. जरी उठलं तर घरातली झाडलोट करोस्तोवर, बाहेरचं झाडलोट करोस्तोवर जे आहे तो उशीर व्हायचा तो होतोच. 6:30 वाजलेले होते आणि ह्यांचं जर लवकर असतं, कारण काय होतं ह्यांना कामावरती जायचं म्हटलं की पूजा वगैरे करायचं म्हटलं की त्यांना खूप लवकर उठावं लागतं. आणि हा जो जिना आहे बघा, ह्यानीच मला पूर्ण आदू केलेला आहे. हा जिना माझ्या कायम लक्षात राहील, कारण ह्या जिन्यावरूनच मी पाय घसरून पडले होते. असंच सकाळी सकाळीच पडलेले बघा. ह्या जिन्यावरनं पहिल्या पायरीवरनं पाय घसरला, ती डायरेक्ट रोडवरच गेली होती मी पडत पडत. आणि ज्या पायऱ्या ज्या आहेत त्या पायऱ्या माझ्या मणक्याला असं आदळत आदळत गेल्या होत्या, त्यामुळे मला खूप त्रास होतो त्या मणक्याचा. मणका दुखत होता 2-3 दिवस झालं, अक्षरशः खूप म्हणजे खूप त्रास होत होता. त्यामुळे जास्त धावपळीची आणि झटापटीची कामं मी जी आहे ती थोडीशी टाळलीच होती ह्या 2-3 दिवसामध्ये. पण जरी टाळली तरी बाकीचे नंतर का होईना पण ते कामं आपल्यालाच करावी लागतात. ते इकडे दार बाहेरचं सगळं अंगणामध्ये पाणी वगैरे मारलं, कारण आमच्याकडे बघा सकाळी 6ला पाणी येतं आणि 1 तास 1.5 तास पाणी असतं. आज टाकीमध्ये बघू शकताय तुम्ही, वरती पाणी चढवल्यामुळे खालचं पाणी आहे ते पूर्ण खाली गेलेलं आहे. आणि असं वातावरण मस्त असं सकाळ सकाळचं खूप छान वाटतं बघा. पक्ष्यांचा किलबिलाट, पाण्याचा आवाज, खूप मस्त असं गावाकडचं फील येतं. आणि आबाळ पण होतं, त्यामुळे 2-3 दिवस माझा मणका खूप दुखत होता आणि आत्तासुद्धा दुखतंय. पण कसं आहे, घरातल्या कामांना सुट्टी नसते, हळूहळू सुरुवात करायची. शेकायचं वगैरे चालूच असतं, नेहमी शेकलं की बरं वाटतं. गोळी वगैरे काही नाही, पण तो काढा एक पिते मी. आणि शेकायची पिशवी आहे माझ्याकडे, तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये मी पुढं ती पिशवी. असंच करत करत मी माझं काम करते. मणक्याचा आजार खरं तर एवढा 35 वर्षा म्हणजे 35वं वर्ष चालू आहे, एवढ्या लवकर आपल्याला मणके दुखायचं म्हणजे आणखीन तर आपल्याला खूप हे करायचं आहे पुढं. आणि एवढ्याच लवकर एवढ्या कमी वयामध्ये मणका दुखणं, गुडघा दुखणं, खरंच मला स्वतःलासुद्धा वाटतं की आपल्याला एवढ्या कमी वयामध्ये एवढे सगळे त्रास कसे काय होत आहेत. आणि आपणच आपल्या त्रासाला कारणीभूत असतो, कारण आपण वेळेवर तो दवाखाना करत नाही, काही करत नाही, दुर्लक्ष करतो स्वतःकडे, त्यामुळे आपले हे त्रास जे आहेत ते वाढतच राहतात. आता सकाळची वेळ आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, चहा ठेवला आहे, मस्तपैकी चहा पिते, कारण मिस्टर वगैरे चहा काही पित नाहीत, त्यांचं दूध असतं आणि ते स्वामींची पूजा झाल्याशिवाय काहीच करत नाहीत, चहा पण पित नाहीत, काही नाही.
आंघोळ झाली की ती स्वामींची पूजा करून घेतात. आता ह्या 15 दिवसामध्ये स्वामींची पूजा पूर्ण माझ्याकडेच होती, पण आता झालेलं आहे. आता त्यांचं ते करतात, जर वेळ असलं की त्यांना ते करतात त्यांची. तर तुम्हाला स्वामींची मी दर्शन घ्यायला गेलेले आहे, स्वामींची पूजा दाखवते. तर मिस्टरांनी किती छान मस्त अशी स्वामींची पूजा केलेली आहे बघा. मस्त असं गुलाबाचं फुल आलेलं होतं आपल्या ह्याच्यामध्ये झाडाला आपल्या घरच्या. तर तिथं मस्त अशी गुलाबाची फुलं वाहून त्यांनी मस्त पूजा केली. आणि आता ही फुलं जी आहेत ती मी वाहते, कारण त्यांनी एकच गुलाबाचं फुल आणून वाहिलं होतं. झाडाला पाणी घाल्यानंतर गेल्यानंतर त्यांना फुल दिसलं की ते आणून वाहतात स्वामींना. इकडे छान मस्त त्यांची पूजा झालेली आहे. आणि त्यानंतर मी नमस्कार करायला आले होते स्वामींना. आंघोळ झाली की माझं देवांना नमस्कार असतो पहिला, आपल्या घरातल्या देवांना पण स्वामींना पण. ज्यावेळेस मी स्वामींचं दर्शन घेते त्यावेळेस मग मला इथं फुलं दिसली नाही, एकच फुल दिसलं म्हणून मग मी फ्रीजमधली परत फुलं आणली आणि शेवंतीची फुलं जी आहेत ते आपल्या स्वामींना वाहिली. इकडे बघू शकता आज गॅसची पूजा पण नाही केलेली, काही नाही. थोडंसं दुखत असलं की आपलं थोडंसं कुठंतरी लक्ष दुखण्याकडेच लागतं आणि बाकीचे कामं जे आहेत ते असं वाटतं की नको करायला. पण घरातली ठराविक जी कामं असतात किंवा घरातली प्रत्येक कामं जी असतात ते आपल्यालाच करावी लागतात. आणि थोडासा गारठा, थोडंसं आभाळ आलेलं आहे, तरी मी कंटिन्यू घरामध्ये चप्पल वापरते, हे करते. पण आत्ता करून काहीच फायदा नाही. ज्यावेळेस आपल्याला करायचे, ज्यावेळेस आपण ज्या गोष्टी करायच्या होत्या त्यावेळेस केल्या नाहीत, त्यामुळे आपल्याला हा जे त्रास आहे थंडीच्या दिवसामध्ये हा होतोच. तर इकडे फरशी पुसून घेतली. फरशी पण आता मी निवांत निवांतच करते बघा, कारण काय झालेलं आहे आता मला फास्ट काम कुठलंही होत नाही. हा त्रास वाढला की अक्षरशः घरातली कामं नको होतात आणि आपण एकटं असतो, त्यामुळे आपल्याला घरातली कामं सर्वही आपल्याला करावी लागतात. त्यामुळे उशिरा का होईना, हळूहळू का होईना, पण ही सगळी कामं जी आहेत ते आपल्यालाच करावी लागतात. त्यामुळे आता नो ऑप्शन असतो. घरामधल्या कामाला आपण बाई तर लावू शकत नाही, लावायला काही लावू शकतो आहे, आपल्याला कुठल्याही गोष्टीचं हे नाही, पण आपल्यालाच एक घाण सवय लागलेली असते की आपल्याला दुसऱ्याच्या हातचं काम कोणालाही पटत नाही. मला तर स्वतःला अजिबातच आवडत नाही दुसऱ्याने काहीही केलेलं काम. अक्षरशः स्वयंपाक असो किंवा भांडे असो किंवा कपडे असो, मला दुसऱ्याने केलेली कामं अजिबात पटत नाहीत. मला स्वतः जेव्हा मी माझ्या हाताने करते त्याच वेळेस ते मला पटतं, असं आहे माझं स्वतःचं. त्यामुळे फरशी वगैरे सगळी जी आहे ती क्लीन केली आणि त्यानंतर देवपूजा केली. कसं आहे, आपल्याला जी घरातली कामं आहेत ती नियमानेच झाली पाहिजे. माझा तर नियमच असतो तो, फरशी पुसून घेतली की मग देवपूजा करायला छान वाटतं. स्वयंपाक वगैरे करून दिला, ह्यांचा डबा वगैरे गेलेला आहे. असं नाही की डबा वगैरे त्यांचा पाठीमागं ना ठेवला आहे किंवा काही नाही. जी सगळी कामं असतात सकाळची ती सगळी माझी आवरलेली आहेत. पण एवढंच आहे की पहाटे खूप लवकर उठलेली नाही, निवांत निवांत जे आहे ते काम चालू आहे.
काम तर सगळं करायचंच आहे, काम कुठलेलं चुकलेलं नाही. आणि साडीसुद्धा घालायचं त्याच्यासाठी टाळलं थोडंसं, म्हटलं गाऊनमध्येच कामं करूया. कारण काय होतं माहिती आहे का, साडीने काही काम होत नाही असं नाही, मला सवय आहे साडीमध्ये सगळं काम करायची, मी करत पण असते रोजचं, पण थोडंसं दुखतच होतं, त्यामुळे थोडंसं निवांत निवांतच चालू होतं. म्हटलं नको आज साडी पण नको घालायला, त्यामुळे कामं सगळी केली, नित्याची कामं जी आहे ती सगळी केली. छान अशी सुंदर देवपूजा केली. देवपूजा केल्याशिवाय तर मला अजिबात करमत नाही, कितीही दुखत असं काही असो, माझं देवपूजा ही सकाळची असते. आता ह्यांचा डबा वगैरे सगळा झाल्यानंतर फरशा पुसून घेतल्या, किचन सगळं व्यवस्थित असं आवरलं आणि पूजासुद्धा व्यवस्थित केली. सगळं कामं जे आहे ते जिथल्या तिथं केली, एवढंच की फक्त फास्टमध्ये केली नाहीत, निवांत निवांत जे आहे ते केलं, करायचं ते सगळं केलेलं आहे. आणि बघू शकता इकडे छान अशी माझी पूजासुद्धा झालेली आहे, म्हणजे चालू आहे पूजा. सगळ्या देवांना आंघोळ घालून विराजमान केलेलं आहे, गंध लावलेला आहे. आता त्यानंतर फुलं वाहत आहे. देवपूजा कसं आहे, देवपूजा बाबतीत कुठलंही माझं हे नसतं, कॉम्प्रोमाइज नसते. देवपूजा हे नित्य नियमाने माझी त्याच टायमिंगला नाही झाली तरी पण उशिरा का होईना पण त्याच जोमाने माझी पूजा असते. तर इकडे सगळी पंचोपचारी पूजा जी असते ती माझी रोजची नित्यनियमाने ठरलेली असते, ती करतच असते मी. इकडे बघू शकता आपला कलश जो आहे तो कलशामध्ये मस्त अशी त्या दिवशी आंब्याची गुरुवारी पानं आणली होती, तर कलशामध्ये पण लावली आणि त्या कलशामध्ये पण लावण्यासाठी आणली होती, तर होती म्हणून ती पण लावून ठेवलेली आहेत मस्त अशी. आणि सगळी छान पूजा झाली. देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये खूप छान प्रसन्न असं वाटतं बघा. जरी आपलं दुखत असलं काही असलं तरी पूजा केली की घरामध्ये इतकं छान मन प्रसन्न होतं. आणि मला तसं होतं बघा, मी माझं जर कधी काही दुखत असलं ना तर, किंवा मला कधी नर्वस वाटत असेल किंवा मला काही थोडंसं जाणवत असेल तर मग मी माझ्या देवापाशी येऊन बसते. इथे आल्यानंतर मला जी शांतता आणि जी मला छान असं वाटतं ना, आणि ते काही वेगळंच असतं. तर इकडे बघू शकताय माझी छान सुंदर पूजा झालेली आहे. पूजा झाल्यानंतर सगळीकडे छान रांगोळ काढली. हा दिवस आहे, हा वार आहे शनिवारचा. शनिवारचं माझं सकाळचं जे रुटीन आहे ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. शनिवारी मला स्वयंपाक वगैरे नसतो, फक्त डब्याला खिचडी असते. ह्यांना डब्याला वरई आणि वरईची आमटी करून दिली होती. आणि त्यानंतरचं मी माझं रुटीन जे आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं होतं. शनिवार असलं की मला जास्त धावपळ नसते स्वयंपाकाची, एकटीसाठी आपल्याला काहीतरी करून खाता येतं नंतर. आणि त्यांच्या डब्याला वरई आणि आमटी दिलेली आहे. तर इकडे छान माझी पूजा पण झाली, मस्त असं छान असं फ्रेश वाटते बघा. आता किचनमध्ये खूप मस्त वाटते आणि तुम्हाला पूर्ण असं म्हणजे मस्त असं दाखवते सगळी पूजा आपली. असे डीप मस्त अशी पूजा केली क्लिनिंग करून की खूप छान वाटते. रांगोळीसुद्धा बघू शकता, अगदी शॉर्टकटमध्ये रांगोळी काढलेली आहे आणि नैवेद्य दाखवलेला आहे खडी साखरेचा. तर अशी माझी आजची छान सुंदर पूजा कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. एवढं दुखत असलं काही असलं तरी आपली पूजा जी आहे ती छानच असते, कारण देवपूजा केली की आळस, थकवा, कंटाळा, दुखणं सगळं जे आहे ते निघून जातं बघा माझं तर.
देवपूजा झाल्यानंतर बघा सगळा किचन वगैरे सगळा साफ क्लीन करून घेतला, कारण डब्बा जास्त नव्हता पण भांडी ढीगभर पडलेली होती, कारण रात्रीची पण थोडीशी भांडी होती बरं का. आणि थोडंसं दुखत असल्यामुळं रात्री भांडी घासली नव्हती, फक्त जेवलेली रात्रीची भांडी 2-3 ताटं आणि ती थोडीशी होती, कुकर वगैरे होता. तर ही सगळी ढीगभर भांडी होती ती घासून घेतली. आणि माझी कशी कधीच रात्रीची भांडी शिल्लक नसतात बरं का, मी अशी कधी खरकटी भांडी ठेवत नाहीत, पण कधी कधी आजारपण दुखायला लागलं की होतं असं कधी कधी, मग ती भांडी ठेवली होती त्यामुळे ती भांडी ढीगभर पडलेली. आणि सकाळी त्यानंतर वरई वगैरे केलेली, आमटी केलेलं, चहा पाण्याची सगळी जी भांडी आहे ती एकदम घासून घेतली. आता सगळं माझं काम आवरलेलं आहे, किचन सगळा क्लीन करून घेतला आणि किचन धुवून स्वच्छ करून घेतला की छान वाटतं बघा, घरामध्ये एकदम प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं. आता हे सगळे शेगडे जे आहेत ते व्यवस्थित अशी म्हणजे पुसून घेतली आणि त्यानंतर ह्या शेगड्या व्यवस्थित अशा पुसून लावल्या की गंज वगैरे पकडत नाही, कारण दिवसभर आता किचन मग आपलं असं धुवून ठेवलेलं असलं की चकाचक राहतं. आता नंतर माझं एकटीचं जेवण असतं, मग मी 12 वाजता ज्यावेळेस मला जेवायचं असतं त्यावेळेस मी थोडंसं काहीतरी करते आणि खात असते. मग भात असेल तर मसाले भात वगैरे करायचा किंवा काहीतरी एकटीसाठी शनिवारचं माझं असंच असतं, काहीतरी थोडंसं लाईटली घ्यायचं आणि मग त्यानंतर त्यांचा उपवास म्हणजे माझा पण उपवास असल्यासारखंच असतं, पण थोडंसं काहीतरी करून खात असते. आणि चहा मात्र खूप आवडीची हे आहे बघा, चहा मात्र मला 2 टाईम लागतो, म्हणजे सकाळी 2 वेळा चहा असतो. आणि खरं ही सवय म्हणजे कधी सुटायची काय माहिती, मला चहाची खूप आवड आहे. आता एवढी सगळी भांडी जी होती ती आता जाळी उचलून खाली ठेवली आणि त्यानंतर मस्त असं तिथलं सगळं हे करून घेतलं आणि चहा ठेवला, कारण चहा हा खूप आवडीची गोष्ट आहे माझ्यासाठी, मला खूप आवडतो चहा प्यायला. तर सगळा किचन क्लीन करून घेतल्यानंतर सगळं व्यवस्थित झाल्यानंतर हा असेल टायमिंग 9 9:30चा टायमिंग असेल किंवा 9चा असेल तरी मग हे गेल्यानंतर मग मी सगळे देवपूजा वगैरे करून घेतली होती, म्हणजे ते होते तोपर्यंतच देवपूजा वगैरे केली होती. आणि त्यानंतर किचन वगैरे सगळं आवरला, भांडी सगळी घासली, म्हणजे 9:30चा टायमिंग असू शकतो हा, एक्झॅक्ट टायमिंग मी काय पाहिलेलं नाही, पण 9 9:30च्या दरम्यान 9:15च्या दरम्यान जो माझा चहा असतो मधला तो असतो, त्यामुळे त्या टायमिंगला बरोबर मला चहाची आठवण येतेच येते बघा. असं किचन मस्त असा चकाचक करून ठेवलेला आहे. आता दिवसभर किचन मस्त असा राहतो आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण किचनमध्ये येतो त्यावेळेस फ्रेश असं वाटतं. तर बघू शकता इकडे छान असा माझा किचन जो आहे तो मस्त तयार दिवसभर आता असाच राहतो. आता करत आहे मधला चहा, म्हणजे माझा 9 9:30चा चहा जो असतो तो करत आहे. तर इकडे चहा ठेवलेला आहे. आणि चला तर तुम्हाला आजचं मी सकाळचं रुटीन उठल्यापासून शेअर केलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.